नंदी नसलेलं आणि भगवान शिवसोबत विष्णू असणारं सर्वात प्राचीन मंदिर. हे मंदिर कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर गावात असून कृष्णाकाठावर वसलेलं एक प्राचीन मंदिर आहे. हे मंदिर हेमाडपंथी स्थापत्यशैलीत बांधलेलं एक उत्कृष्ट उदाहरण असून संपूर्ण मंदिरात सिमेंटचा जरा पण वापर केलेला नाही. मंदिरातील मुख्य देवता कोपेश्वर म्हणजेच कोपात असलेले शंकर आहेत. दक्ष यज्ञात सतीदेवीच्या देहत्यागानंतर क्रोधात असलेले भगवान शंकर खिद्रापुरात आले, त्यामुळे त्यांना कोपेश्वर असं नाव पडलं. या मंदिरात शिवलिंगासोबत विष्णुलिंग पण आहे आणि विशेष बाब म्हणजे येथे नंदी नाही. हे मंदिर मुख्यतः चार भागात विभागलेलं आहे. पहिला स्वर्ग मंडप म्हणजेच वर छप्पर नसलेला गोल मंडप, दुसरं सभा मंडप, तिसरं अंतराळ आणि चौथं म्हणजे गर्भगृह. स्वर्ग मंडपात 48 सुंदर कोरीव खांब असून सूर्यप्रकाश थेट गर्भगृहात पडेल अशी रचना केली गेली आहे. मंदिरावर विविध देवदेवता, नर्तक, प्राणी, पौराणिक प्रसंगाची अप्रतिम शिल्पे कोरली गेलेली दिसून येतात. इतिहास आणि अध्यात्म याचं एकमेव ठिकाण म्हणजे कोपेश्वर.